देवकी बाई, आता उघडलं दुकान हा, आता बसा तुम्ही दुकानात हा. मी जसं घरातला आवरशिवर करून येतो, मग मी बी येतो. हो पण बाई, गिराईक गिराईक आलं की येजो बाई दाखवेले, मला एवढं कळणार नाही. हा, मी त्यातलं बसून राहते का परी, पण कोणी आलं गेलं तर येजो. हा, मी आवाज देईन तुले. हो ना, येतो ना. <laughs> गिराईक येऊ दे बाई. देवी अंबे माते, तो आशीर्वादानं अशी गिरायकाची लाईन लागू दे. सांग, या पोरीनं अजून बोर्ड केलंच नाही. तिले म्हटलं ना, navratri special साडीवर खणा नारळाची ओटी फ्री, बोर्ड लाव म्हणून, लावलंच नाही या योगितानं. लयच बसते ते घरातले घनाने धंदे करत राहिले. एक दोन धंदा तर काय वाया चाललं, बिझनेस महत्वाचा आहे की नाही बरं बाई? हे 9 दिवसात जेवढा आपला बिझनेस होईल तेवढं आपलं नाव होईल ना. या पिला योगिता, तर बोर्ड केलं नाही का हो ते? अव ते तिनं ते भांडे काढले घाशाले. हो, घासतो मी ते भांडे. तिले म्हटलं राहू दे ते, पहिले हे कर. ते नाही ते बसते. आता काय, आता होतेच आहे दिवाळी लोक. आता काही करतो म्हणलं तर पुढे मागं होतेच आहे. जरसं आता घरचं जसं कानमेट करावंच लागते. आता काही करतो म्हटलं तर एवढं थोडी संबंध पद्धतशीर होत असते. योगिता, हे बाय, ते राहू दे. ते बोर्डाचं काय झालं लावणं? अहो बाया वाचल्या की येतात ना मग. तसं बी समद्याच्या घरी जाऊ जाऊ सांगून आली, पण तरी बोर्ड दिसलं तर कसं कोणी येते. सोडतो धंदा. काय राहिलं आई? काहीच नाही, त्याला फक्त आउटलाईन करायची राहिली. आता माय, आता ते कुठे करतो मग? लाईन नाही पाहिजे ना माय हो, त्यात काय लाईन घालतो? लाईट लावून राहिली का त्याच्यात? लाईट काय हो, असं साधं साधंच करणं. <laughs> आई, लाईट नाही, आउटलाईन म्हणजे बॉर्डर, बॉर्डर म्हणजे जाडं जाडं ते अक्षरला थोडंसं कलर करून जाडं करायचं आहे. लाईन नाही, लाईन नाही करायची त्याच्यात, आउटलाईन. <laughs> हे त्याच्या बरं, ते काय होय लाईन तर करतो ते आलं. हे राहू दे, भांडे कुंडे पोडते हे. अव साफसफाई मग करू आपण, काही नाही, दोघी तिघी मिळून भिडलो ना तर 2 दिवसात जिकडल्या तिकडे. तू नको टेन्शन घेऊ त्याचं, पहिली बिझनेसच्या इकडे ध्यान दे. ते कर पहिले ते. अव पण खरंच असणार आहे काय? काही जातं फालतूचं. ओ माय बाई, ते रत्नाबाई सांगेल आलती ना, साडीवर ओटी फ्री, ती खणा नारळाची, नारळ सुद्धा, बांगड्या सगळं सगळं फ्री आहे म्हणते ना. आता म्हटलं देवीची ओटी भराच लागते, तशी मला ओटी आणायला जायचंच होतं. म्हटलं मग ती साडी घेणं होती. आता नवरात्रात ना माझजवळ ना गुलाबी रंगाची साडीच नाही, हे लाल रंगाची. जशी नवरात्रात एक दिवस लाल रंग येतेच, म्हणलं यंदा ना लाल रंगाची अशी भडक मस्त डार्क लाल रंगाची साडी घेतो लागे आणि ती ओटी घेऊन घेतो मग. फ्री आहे ना. अहो माय, फ्री आहे ना साडीवर? हो का? फ्री का? चल ना मग. अगं ओटी का वाया जाते, मलाही जायचंच आहे. आम्ही आमच्या कुळदेवतेला जाणार आहे म्हटलं, मग तिथं कशाला वेळेवरती खूप महाग देतात, त्याच्यापेक्षा चल मग मी घेऊन घेते. साडीचं पाहते मग, साड्या पण घ्यायच्या आहेतच मला, चांगली असली तर घेऊ, नाही तर गावातल्या दुकानात चांगल्या असतील का नसतील. चल ना पाहून तर घेऊ. इथं लावलं का माय बाई व? आ हो, दुकान लावलं ना, साडीचं दुकान. हो ना, हा बाई आलत्या सांगायला साडीचं दुकान लावलं म्हणत, ओटी फ्री आहे म्हणत त्याच्यावर खणा नारळाची. हो हो, खणा नारळाची, नारळ सुद्धा सबन ओटी फ्री आहे, बांगड्या, मेहंदीचा कोन, सगळं सगळं ओटी जेवढं आपलं असते तेवढं सगळं. हो, साडीवर ओटी फ्री. दाखवा ना मग, एक दोन साड्या पाहायच्या होत्या, लाल रंगातून पाहायची होती. आ, हो हो, अमाय समदे रंग आहेत. चला ना, चला अंदर.
बापरे, साड्या बिड्या तर चांगल्या आहे वाटतात. माल भरपूर भरला हो माय बाई, लय 50,000चा माल भरला मा भावानं. हो अन बापा लय ते नवीन नवीन फॅशनचं आहे हो सगळंच. पैठणीपासून तर ते नवीन नवीन फॅशनच्या घालत नाही का त्या पतल्या चिरमासवायचं जाय हो, त्यापासून साड्या आहेत, समध्याच आहेत. अहो, चला तुम्ही अंदर चला. हं. रत्नी इकडे इकडे आले ना गिराईक आला, तू बाई आला ना. बाई बाई योगिता चल चल चल, गिराईक आलं. चला ना मग. <laughs> चला चला. चांगला आहे बाई, सकून सकून गिराईक आलं बाई. दुकान उघडल्या उघडल्या शुभ संकेत आहे, साजरा आहे. आता येईल ना जसं कमी जास्त करून रत्नीले म्हणतो देऊनच दे. मग बोवणी आहे ना, बोवणीच्या बाबतीत हिसपीस करू नये माय बाई. सकाळून साजरी बोवणी झाली की दिवसभर मस्त धंदा होते. आलं बाई पहिलं गिराईक.
हा, काय म्हणते बाबू, चालतं का माझ्या संग देवी आणायले? आम्ही चाललो मस्त ट्रॅक्टरात बसून, देवी आणतो आम्ही. तू चालतं का? चाल ना, मस्त मजा येते, डडडुम डडडुम बँड वाजते, मस्त नाचू. चालतं का?
हो जाय बाबू काका संग. काका मस्त देवी आणायला चालले, बाबू जाते मस्त चुलते पुतणे मस्त नाचा देवीच्या पुढे.
<laughs> नेऊ का वहिनी याले? वहिनी, गावात आलो की नाही तुम्ही याले घ्यायला येईन. याले ना तुम्ही चांगले कपडे घालून तयार ठेव जा, हा?
<laughs> बापा, त्याले चांगले कपडे. बर काय एक मिनिट राहते की नाही कपडे डबल बोले हा. <laughs> त्याले नका नु, गुलाल गिलाल उडते, डोळ्या गिळ्यात जाईन त्याच्या. त्याले तो पुढच्या वर्षी येते. का रे बाबू? काकाला म्हणा, काका मी पुढच्या वर्षी येतो, मग तुला आटपती नाही म्हणा, तुझ्या पुढे पळतो म्हणा. <laughs>
<laughs> हो, पुढच्या वर्षी येईन आहे ना. हा नाही, मी याले माझ्या संग संगच ठेवत जाईन. माझ्या पुढे कसं काय पाहिजे, माझ्यासोबत सोबतच राहायचं. अय बाबू, लय गर्दी असते बाबू, शानपण नको करत जाऊ. तुला लहान आहे, तुला काय माहित आहे? तू गेलता का काही? मला माहित आहे, मी दर साल जातो. धूम गर्दी असते बाबू, देवी आणायला जायच्या वक्ती. मग किती देवीला पकडून आणायला लागते. आम्ही ट्रॅक्टरात बसून येतो म्हटलं. मग मला संग चाल जो, मी नेईन तुला पुढच्या वर्षी. तुला बहिणी याले पुढच्या वर्षी चालता येईन ना आणि याले बोलता येईन, है की नाही?
<laughs> बोलता येते, चालता असंच थोडं थोडं, हात धरून धरून चालत जाईन तो.
हो, मग त्याला कडेवरच घ्यायला लागेल नाही, असं पयाला पाहिजे. मग कसं, मग मला टेन्शन नाही ट्रॅक्टरात बसताना गिसताना. मग याला बसता आलं पाहिजे ना.
<laughs> बापा बापा बापा, लय पुढचा विचार आहे बा ना काका. मग 2 वर्ष टाइम आहे म्हणा त्याले. <laughs> अभ्यास व्हायलाय ना?
हो, पण तुम्ही लवकर घ्या ना याले, मला जा लागते ना, मग चालले जातील ना लेकरं. दादा गेलाय ना?
हो दादा गेले बा, आता कुठे गेले काय माहिती, ते काही माहित नाही मला. टाइम आहे ना अजून, काहीच तर आवाज नाही, काहीच तर नाही अजून कोणाचं.
अरे बा वहिनी, तिकून आल्यावर आवाज होईल ना. तिकून जाता जाता काय बँड वाजत थोडी जाणार आहे, तिकून येता येता वाजवतात ना. मग ते चालले जातील ना, मग घरीच ठेवते. याले घ्या तुम्ही आता.
बरं बरं, थांबा थांबा, थोडा वेळ थांबा. हे पाय, एवढं एवढं पाणी लोटून देऊ द्या फक्त, मग झालं. इकडे कसं आहे, इकडचं धुवून घेतलं ना बबड्या, आता नळ आला तर आता Navratri बसते की नाही तर चकचक पाहिजे सगळं, म्हणून इकडचं धुवून घेतलं सगळं. आता थोडंसं पाणी लोटू दे हे बाई, एवढं फक्त. हे सारे डागडुग ना निघतच नाहीत लवकर, किती घासून राहिली तरी.
बबड्या 10 मिनिटं हा?
अरे 10 मिनिटं? ऐ झोप ना बे तू, तसा तर लय झोपतो रे तू झोपाड्या. झोप ना आता. आता काय त्या गोष्टी ऐकून राहिला मला, झोपून राह. मला जा लागते देवी आणायले. जागी असले का मुले वागून लागू राहिला ना तुले, झोप मुकाड्या ना. मग मी तुले चॉकलेट आणतो. हा झोप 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 रे बाबू. गाणं म्हणू का तुले गाणं? हा झोपते का तू? मी तुला गाणं म्हणतो. हॅलो गाई गाई गेल्या राना, बाळाले दूध आणा. अजून रे पुढे काय असते रे? थांब मला येते. हॅलो गाई गाई गेल्या राना, बाळाले दूध आणा. बाळाची आई कुठे गेली? साफसफाई करून राहिली. बाळ काय करते? काकाच्या मांडीवर खेळते. हॅलो गाई गाई गाई. झोपा झोपा झोप लवकर, नाही एक गोदना मारीन. झोप झोप. अबे झोप ना झोप. हॅलो गाई, तू भांगल आला. ओ म्याव आली म्याव, बापरे. झोप झोप लवकर झोप झोप, म्याव आली झोप. आई करते बे, झोप म्हटला. बाबू मी जेवढा लाड करतो ना तेवढा मी डेंजर यावं म्हटलं. मग मला राग आला ना मी तू पिटाईच करेन चांगली. झोप लवकर झोप. मांजरच्या पुढे नेऊन टाका तुले, टाका मांजरच्या पुढे नेऊन. लवकर झोप झोप लवकर, डोळे बंद कर. कसं आहेस रे तू? तुला समजत नाही का? मी माय इकडे पाय, माय पाय, डोळे पाय माय. मी चिडलो ना, राग आला ना मला, राग आला ना. झोप लवकर, नाही तर मांजरले बोलावून आणीन. यो मनी यो मनी, हा झोपत नाही. श्यामाले घेऊन जाय, घेऊन जाय श्यामाले. बोकर चांगलं बोकर. बोलव बोलव मनीले बोलव. झोप लवकर. वहिनी कसा आहे हो हा मॅट डोक्याचा, हा झोपत नाही. घ्या ना येले. का एका दिवशी करता का सगळी साफसफाई?
काय झालं? थांबा थांबा, बस झालं झालं. एक गेटच्या बाहेर तेवढं लोट पाणी टाकू द्या फक्त. आता हे बा, आजचा सगळा मळ ना आपल्या गेटच्या बाहेरच गेला. 2 बकेटा टाकू द्या फक्त तिकडे. बाद 2 बकेटा टाकतो आणि पाय हो माय रांगोळीवर नाही गेलं. बबड्या 2 मिनिटं बाद रांगोळी काढ लागते मला. बबड्या फक्त 10 मिनिटं, फक्त 10 मिनिटं. चाल बाई बरोबर लोटू दे सांग. रांगोळीवरही गेलं पाणी, डबल टाकतो रांगोळी. आज घटस्थापना आहे, दारात रांगोळी पाहिजे. बबड्या फक्त 5 मिनिटं थांबा. झोपला का तो? हा नाही नाही, साफसफाई नाही, अंगणात टाकलं पाणी, नळ आला ना, पाणी झालं. म्हटलं एवढं धुवून टाकतो. हो आई हो तिकडे देवीच्या इकडे गेला ना. हो <laughs> होय, नाही मी येतो ना. हो हे घरातलं आवरलं थोडस की अजून गेलेच तर नाहीत मला ते माणसंच तर नाहीत गेले देवीच्या इकडे आणायला, पण ते चालू आहे ना तिथं सजावट, आई गेल्या मग. <laughs> हो नाही आईनं केला उपास, मी नाही करत. तुम्ही गेले का? हो का? नाही आई नाही म्हणत. <laughs> श्याम लहान आहे ना, त्याच्या नाही म्हणत उपास नको करू. आईनं केले हो, आईचे नेहमीचे दरवर्षीच करतात ना त्या. हो.
ओ वहिनी गप्पा मग करा, याने घ्या पहिले, हा झोपत नाही.
आली आली. ओ my, बबड्याला बसवलं <laughs> श्यामाजवळ. श्याम काही झोपला नाही. बबड्याला झाली घाई देवीला आणायला जायची. <laughs> आई नाहीत ना घरी, <laughs> मग आता हे राहिलं होतं तर म्हणलं हो आली आली बबड्या आली, चल बाई जातो. हे रांगोळी मुरली काढते एवढी रांगोळी. <laughs> बबड्या गेला की हातात नाही लागत आता मला. मग बसून चालू आहे, झालं नाही का वहिनी, झालं नाही का वहिनी.
लवकर या. काय करते बे, मी तसं का नाही बोलून राहिलो. चल झोप ना.
<laughs> मॅटच आहे लेकाचं. तुला समजत नाही का? मी तुला बोलून राहिलो ना, तुला कल्ला करून राहिलो, मी रागवलो ना तुले, मी रागवलो ना, तुला समजत नाही का? चल आता हसायचं नाही, बोलायचं नाही, चुपचाप डोळे बंद करा, झोपून राहा. गाणं म्हणू, गाणं गाणं म्हणू बाबूले, गाणं म्हणू. झोप बा झोप. मला देवी आणायला जावं लागते, लय काम आहेत मला मंगो, तुला सारखं थोडी आहे. हा? दूध प्या आणि जागेवर शी करा, जागेवर सू करा, लोकांना म्हणा आमची लंगोटा बदला. एवढंच काम आहे तुले, मला एवढं काम आहे का? हा चल झोप लवकर आता. थांब तू आता, थांब थांब थांब, तुला गुस्सा पाय मला, गुस्सा गुस्सा दाखवू का तुला? गुस्सा दाखवू का? झोपत नाहीस का तू?
<laughs> अरे बाबड्या, त्याला काही समजत गुस्सा नाही ना लाड नाही. तुम्ही बोलून राहिले ना मग तू करते, त्याला झोपच नाही आली, काय झोपेन तो? आता तो उठला. <laughs> थांबा थांबा, आलीच मी, झालं, फक्त हात पाय धुऊ द्या, आता आली. हा
आली रे आली, तू ये आली आता, जा किती जागतो तो, मी चाललो. <laughs> मॅटच आहे लेकाचं हिंबाळ, बोलणं समजत नाही, गुस्सा समजत नाही, लाड समजत नाही, काय समजते बे तुले मग? हा माझ्या सोनूला पिल्लूला, हा लाडकं माझा बाबू श्यामा, मी येतो हा, देवी घेऊन येतो आपण, मग आरतीला जाऊ, मी तुला आरतीला नेत जाईन हा.
चला झालं ना मग, दे आवाज किस ना त्या सगळ्याला आवाज दे आरतीले.
हा देतो.
सगळ्याच्या घरी जा रे. का बा? या सरिता घरी चालली गेली, काऊन चालली गेली? हा मीना नाही आली.
अय सरिता येतो म्हणे, तिच्या लेकराला गेली आरतीले बोलायला.
हा असं असं तेच तर म्हटलं, आता बसे लोक सगळ्या जणी होते ना, आता बरोबर चालल्या गेल्या आता आरतीच्या वक्तावर, आता आरती करू म्हटलं. हा हा, चला मग मला घरी जावं लागते आता, घरी माझ्या अखंड दिवा लावेला आहे, घट स्थापना आहे, माझ्या घरी घट बसतात तर म्हटलं घरी जाणं होते मला.
काऊन shantabai गरबा गिरबा ना खेत का?
अहो सकाळपासून खेळू ना, आज आता समजा हेच चालू आहे ना, आता मला घरी जावं लागते, घट बसेल आहेत ना. हा सकाळी मग येतो ना मी समजा करून, मा सांगू का तुला संध्याकाळचा दोघा बापल्या काय स्वयंपाक राहिला. ओ तुम्ही खेळसान तर खेळा ना आरती झाल्यावर. हा
नाही जाऊ द्या मग, सकाळ समजा जणी मिळून करू मग, सकाळी लवकर लवकर आटपून ये जा. अक्का शांता काकू.
काय रे गेलाच नाहीस का अजून? काय आला जाऊन?
<laughs> नाही मी गेलोच नाही अजून, म्हटलं कोणा कोणाला सांगू.
किस ना आता देवीच्या आरतीला का नावं लिहून द्यायला लागतं तुला? सगळ्या गावात जाणार, चल सगळ्यांना सांग आरतीला चला, आरतीचा टाइम झाला, आरतीचा टाइम झाला. ते लाऊडस्पीकर चालू नाही होऊन राहिला ना, चालू झाला की अतूनच अनाऊन्स केला जाते. जाय तू आज आजच्या दिवस बोलाव ना, ते दिनू दादा करून राहिला, ते दुरुस्त झालं की तो माईक की मग माईक सांगला जाते.
चालते मग समध्याच्या घरी जातो, पहिले तर माझ्याच घरी जातो, मग आईला सांगा लागेल ना.
नाही shantabai, गंगूबाई ते येत नाही म्हणे. हो आता देवीच्या मंडळात तुम्ही हा ना, सांग माय बाई असं कुठे असते का मग आता? त्यात काय झालं मंडळ गिंडळ? आता आपण समजा मिळून करतो की नाही, जर ते गंगीच्या काही नाद नका लागू, ते तसे कार्यक्रमात विघ्न आणत राहते. येईन ते ये म्हणा, नाही येशील तर नको येऊ.
Hello hello, mic testing, hello.
चालू जाऊ दे, माईक बी सुरू झाला. बाबू माईक चालू झाला तर मग अनाऊन्स करून द्या, आरतीचा टाइम झाला म्हणा. आपच बाया येतात बरोबर, ज्याला यायचं आहे तो बरोबर येते. मग हे बोलायला जाणं काही पुरत नाही, ते पोरगं कोणाकोणाच्या घरी जाईन रे. आरतीचा टाइम झाला म्हणा, या म्हणा.
हो, hello hello, mic testing, hello.
सर्व गावकरी मंडळांना सूचित करण्यात येते की देवीच्या आरतीचा टाइम झालेला आहे, तरी लवकरात लवकर भाविक भक्तांनी मंदिरात येण्याची कृपा करावी.
चल बाई, झालं बाई, आमचा माईक बी सुरू झाला, सगळं होते धीरे धीरे. दुर्गा माता की जय. दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निर्वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय.